नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरात, माझ्यासह माझे सहप्रतिनिधी सुनील भाऊ घरमाडे यांच्यासोबत आज आम्ही आलेलो आहे तळेगाव ठाकूर या ठिकाणी. नुकताच लागलेला निकाल यामध्ये भाऊसाहेब ठाकूर विद्या अ, विद्यालयाची विद्यार्थिनी अ, रेणुका पाचकवडे ही प्रथम क्रमांकावर आलेली आहे आणि रशिका पांडुरंगजी यावले ही दुस- द्वितीय क्रमांकावर आलेली आहे आणि तीन नंबर तृतीय क्रमांकावर आलेली आहे खुशी ईश्वर पाटील. तर इथे नुकताच लागलेला वि- निकाल चांगला लागलेला आहे. तळेगाव ठाकूरमधून ती प्रथम आलेली आहे. तर आज आपण तिची मुल- मुलाखत घेऊया. नमस्कार, एम बी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सर्वात प्रथम अ, उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना एम बी न्यूज कडून हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, एम बी न्यूजमध्ये तुझं स्वागत आहे. तर तू भाऊसाहेब ठाकूर विद्यालयामधून द्वितीय क्रमांकावर आलेली आहे, तर तुला कसं वाटते आणि सगळ्यात पहिले तुझं अभिनंदन.
Thank you so much ma'am. मी भाऊसाहेब अ, ठाकूर विद्यालय तळेगाव ठाकूर या शाळेमधून द्वितीय क्रमांकावर आली आहे व मला पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के पडलेले आहे आणि अम, मी कुमारी रसिका पांडुरंग यावले असं माझं नाव आहे.
आणि एक घरची परिस्थिती हलाखीची असल्यानंतरही तुला त्याच्यामधून एवढं यश आलेलं आहे, तुला कसं वाटून राहिला?
माझ्या घरची परिस्थिती म्हणजे माझे आई बाबा दोघंही जण अ, शेतीमध्ये काम करत असतात आणि घरची परिस्थिती म्हणजे म्हणजे खूपच अ, हलाखीची आहे की मी दहा बाय दहाच्या रूममध्ये राहते.
आणि तू किती घंटे अभ्यास करायची होती?
मी पहिले शाळेत याच्या अगोदर अ, अकरा अकराच्या अगोदर सकाळी दोन तास अभ्यास करायची. तो मी हिस्ट्री आणि भूगोलचा अभ्यास करत होती सकाळी दोन तास आणि त्याच्यानंतर अ, इकडून गेल्यानंतर एक ट्युशन होती आणि ट्युशन झाल्या शाळा झाल्यानंतर ट्युशन, ट्युशन झाल्यानंतर मला फक्त तीन तास भे भेटायचे आणि त्या तीन तासामध्ये मी सायन्स मॅथचा अभ्यास करायची.
आणि ए- अभ्यास करतांच्या वेळेस तुला काही अडचणी आल्या, त्याच्यामध्ये तुझ्या शिक्षक वृंदांनी तुला सपोर्ट केलात का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यात कोणी असलं तर शिक्षकच असतात. कारण मी किती टीचर माझ्या कितीही कामात असल्या तरी मी एक टेस्ट काढून मागितल्यावर सगळे कामं साईडनं ठेवून माझ्या अ, सगळ्या मॅडम मला टेस्ट काढून द्यायच्यात. कारण मला एक डायजेस्ट पण विकत घ्या घ्यावी लागली नाही. माझ्या सर्व शिक्षकांनी मला ज्या ज्या सब्जेक्टचे शिक्षक आहे त्यांना मी मागितल्याबरोबर त्यांनी मला अ, विकत घेऊन डायजेस्ट माझ्यापर्यंत पुरवल्या आणि अशा प्रकारे मला सगळ्या म्हणजे माझ्या अ, सरांचा, रिस्पेक्टेड सोळं सोळंके सरांचा, रिस्पेक्टेड जोशी मॅडम आणि रिस्पेक्टेड कराडे मॅडम व रिस्पेक्टेड लाढे मॅडम या सर्वांचा मला खूप असा सुंदर प्रतिसाद लाभला.
आणि याच्यामध्ये घरच्या लोकांचा सुद्धा तुला सपोर्ट असेल ना, तर त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरराव यावले हे तुझे सरपंच, माजी सरपंच असलेले काका होते, त्यांचा पण तुला सपोर्ट असेल ना?
हो, घरच्यांचा म्हणजे आजी आजोबापासून तर आई बाबापर्यंत आणि मोठे बाबा मोठे सगळ्यांचा मला सपोर्ट होता आणि सगळ्यांना म्हणजे असं वाटत होतं की मी चांगल्याच पर्सेंटेजनं पास होईल म्हणून.
खूप छान. असेच नवीन वाटचालीसाठी तुला हार्दिक शुभेच्छा.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव खुशी ईश्वर पाटील.
आणि तू दहावीमध्ये किती पर्सेंटेज घेऊन प- अं, पास झालेली आहे?
अं, मी दहावीत चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी पर्सेंटेज घेऊन पास झाली आहे.
अच्छा, आणि कसं वाटतं, तू किती घंटे अभ्यास केलेला?
मी तीन ते चार घंटे अभ्यास करायची आणि ट्युशन्स होत्या आणि तसा तर माझा शाळेतच खूप छान अभ्यास व्हायचा.
आणि याच्यामध्ये तुला स- सर्व शिक्षक लोकांनी तुला सहकार्य केलं असेल ना?
हो, माझ्या अ, पूर्ण शिक्षक शिक्षक लोकांनी खूप अ, खूप चांगला असा प्रतिसाद दिला आहे आणि अ, कधी मला ते सपोर्ट करत होते. काही आलं नाही तर अ, ते समजून सांगत होते डबल.
आज तू तळेगाव ठाकूर मधून तुम्ही ही द्वितीय क्रमांकावर आलेली, तू द्वितीय क्रमांकावर आलेली, कसं वाटतो?
मला खूप छान वाटत आहे.
धन्यवाद. नमस्कार, एम बी न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे मॅडम. तुमच्या इथून प्रथम क्रमांकावर, द्वितीय क्रमांकावर, तृतीय क्रमांकावर लागोपाठ इथले टॉपर स्टुडंट आलेले आहे, तर तुम्हाला कसं वाटतं?
आमच्याकडे ह्या विद्यार्थिनी ज्या आहे, जे प्रथम क्रमांकावर मुलगीच आहे आणि सेकंड आणि थर्ड पण मुलगीच आहे विशेष. आणि ह्या मुली ज्या आहेत ह्या आधीपासून अगदी म्हणजे अम, अ, नियमित अभ्यास करणाऱ्या, नियमित शाळेत येणाऱ्या आणि अ, कुठल्या प्रकारे त्यांनी अगदी सगळ्या प्र सगळ्या प्रकारच्या स्पर्धांमध्ये त्या सतत भाग घेत होत्या आणि अभ्यासही रेग्युलर करत होत्या. त्याच्यामुळे साहजिकच आहे की त्यांना चांगल्या प्रकारचा पर्सेंटेज मिळालेला आहे. कुमारी रेणुका राजेंद्र पाचकवडे ही जी विद्यार्थिनी आहे की तिला शहाऐंशी पॉईंट ऐंशी टक्के मार्क मिळालेले आहे आणि ती टॉपर आहे आपल्या शाळेमधून. अ, त्याचप्रमाणे सेकंड क्रमांक असलेली अ, कुमारी रसिका यावले ही सुद्धा चांगल्या क्रमांकाने पास झालेली आहे. पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के मार्क तिला पडले आहे. त्यानंतर थर्ड आहे खुशी अ, पाटील, अ, ही सुद्धा चांगल्या पर्सेंटेजने पास झालेली आहे. चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के मार्क तिला पडलेले आहे. आणि ह्या विद्यार्थिनी ज्या आहेत ह्या अ, ह्याच नाही तर अ, अनेक विद्यार्थी आमच्या शाळेमधून चांगल्या पर्सेंटेजने पास झालेले आहे. आणि अ, आमची ही परंपरा जी आहे गुणवत्तेची ही कायम राहिलेली आहे. अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय की तालुक्यामधून आमची मुलं फर्स्ट असतात. अ, अतिशय चांगल्या पर्सेंटेजने पास झालेल्या ह्या मुलींना मी खूप खूप शुभेच्छा देते.
आणि याच्या मागे जे सहकार्य आहे मॅडम, तुम्ही जे त्या मुलींना शिकून राहिले, तुमचे जे आहेत, तर तुम्ही टेस्ट कशा प्रकारे घेतात त्यांच्या?
हां, त्या आम्ही म्हणजे सगळेच शिक्षक अ, त्यांना चांगल्या प्रकारे अगदी अ, म्हणजे मार्गदर्शन तर केलेच आहे आणि रेग्युलर जे काही शिकवलं जातं शाळेमध्ये त्याच्या टेस्ट ह्या रेग्युलरली घेतल्या जातात. त्यांच्याकडनं त्यांनी किती प्रमाणामध्ये अभ्यास केलेला आहे तर अ, त्यांचं लेखी पण टेस्ट घेतल्या जातात, तोंडी पण टेस्ट घेत घेतल्या जातात.
तुम्ही अ, भाऊसाहेब ठाकूर विद्यालयामध्ये शिक्षिका आहेत, तर क्लास टीचर असल्यानंतर तुम्हाला मुलांसोबत कसे काय अनुभव आले ते सांगाल.
नमस्कार, मी वर्ग दहाची क्लास टीचर या नात्याने आज तुमच्यासोबत बोलत आहे. माझा दहाव्या जो दहावा वर्ग होता हा अतिशय चांगला वर्ग होता. त्या वर्गामधल्या मुली आणि मुलं खूप चांगले स्वभावाने होते आणि अ, वर्गातही त्यांचा जो रिस्पॉन्स होता शिक्षकांसोबतचा हा खूप चांगला होता. आम्ही वर्गामध्ये एक टॉपिक शिकवल्यानंतर सगळे वर्ग शिक्षकच्या नात्याने सांगते आहे की सगळे शिक्षक, सगळे विषय शिक्षक त्यांच्या एका एका टॉपिकवर त्यांच्या टेस्ट घ्यायच्या आणि त्या टेस्टनुसार त्या विद्यार्थ्यांना जिथे कुठे ते कमी पडत होते त्या त्यानुसार त्यांना मार्गदर्शन केलं जात होतं. त्याचबरोबर आमच्या विद्यालयातून ज्या तीनही मुली रेणुका, रसिका आणि खुशी ह्या तिघी मुली ज्या पहिल्या, द्वितीय आणि तृतीय क्रमांकावर आल्या आहे त्यांच्या घरची परिस्थिती अगदी नाजूक आहे, हालाकीची आहे आणि अशा परिस्थितीतही त्यांनी त्यांच्या शाळेचा अभ्यासक्रम पूर्ण केला, रेग्युलर शाळेत आल्या, शाळेतल्या उपक्रमामध्ये भाग घेतला आणि इतरही जे मुली किंवा मुलं आज आमच्या विद्यालयातून चांगल्या प टक्केवारीने पास झाले आहे त्यांचं मी आज वर्ग शिक्षिका या नात्याने सगळ्यांचं कौतुक करते आणि या पुढील आयुष्यामध्ये त्यांना यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा देते.